वरती जाहीर केलेला आहे.
ए pehalwan सगळे खाली बसा बरं, बसा खाली सगळे. सगळी गर्दी करता राव तुम्ही इथं.
काय नाव
ज्यांचे नावं घेतले तेच फक्त पुढे या, बाकी सगळे खाली बसा. मांडव तुम्ही फक्त नावं घ्या तेवढेच फक्त पुढे या, बाकी सगळे पुढे नका बोलू.
डपलेवाले थांबा.
टीक मारली नाही नाही.
सारोळ्याची मुलगी आहे धामण्याची, तिला जोडी पाहिजे, तिला फिरवा.
मयूर भोसले
1000 रुपये इनाम तिच्यावरती जाहीर केलंय.
1000 रुपये इनामाला
वैष्णवी धामणे 1000 रुपये इनाम.
वैष्णवी धामणे महिला कुस्तीगीर फिरते, जोड पाहिजे त्या मुलीला. इनामदार साहेब जपून बर का,
मध्ये घ्या, मध्ये.
मध्ये कुस्ती करा. वैष्णवी धामणे फिरते महिला कुस्तीगीर या गावची, 1000 रुपये इनामाला. इनामदार साहेब ही पोरं बाजूला काढा, इनाम पोरं बाजूला काढा, तिथली गर्दी कमी करा.
अरे एखादा तरी वाजवा ना, तुम्ही तर गंमत बघत बसले. दत्तात्रय कडूस यांच्या हातातला pehalwan 3000 रुपये इनाम जाहीर केलेला आहे. जोड कोणाला आव्हान द्यायचं असेल तर आव्हान द्या. इनामदार यांच्या हातातली मुलगी का मुलगा आहे?
मुलगी मुलगी
सारोळ्याचा मुलगा आहे का मुलगी आहे? 1000 रुपये इनाम तिच्यावरती जाहीर केलेला आहे.
या ठिकाणी
1000 रुपये इनामाला सारोळ्याची कन्या फिरायला लागली.
मयूर भोसले विरुद्ध मनोज शेळके. एक मिनिट थांबा ना, एक मिनिट जाऊ दे, चला पुढे मोठे बोल चला. हा या उत्तम मामा kusti लावा. हा
बापू काळे यांच्या डाव्या हातातला pehalwan मयूर भोसले सारोळ्याचा pehalwan आहे.
पहलवान खाली बसा, मागचे
मनोज शेळके 1500 रुपये इनाम, 1500 रुपये इनाम तुमच्यावर जाहीर केलंय.
खाली बसा, खाली पुढचे पहलवान खाली बसा ना.
खेळ दाखवा, मध्ये वा, मध्ये वा, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
ओय, खाली बसा सगळे,
एकत्र आल्यावर ना हाताने कुस्ती करून पुढे घ्या.
खाली बसा, खाली बसा.
दत्तात्रय कडूस लावली का kusti? का लावायची? इकडे या ना मग.
पुढे उभं राहिलेले खाली बसा, पुढचे खाली बसा.
असं आहे का? सारोळ्याचा pehalwan कृष्णा काळे हळगावचा pehalwan आहे. 500 रुपये इनाम या कुस्तीवरती जाहीर केलेला आहे. स्वीकारलं का? तुम्ही बाहेर बना. या पटकन फिरवा त्यांना बाजूला.
ठिकाणी इथं जे माणसं मध्ये उभे आहेत हे खाली बसणार आहेत का?
घोळ नका घालू, घोळ नका घालू.
अरे बसा ना खाली, मागच्याला दिसत नाही ना तिकडं.
खाली चला, खाली चला,
बसा ना खाली, तुम्ही खाली बसा.
खाली चला तुम्ही, खालून खालून आव्हान नाही.
ए बस खाली बसा, सगळ्या खाली इथं बसा, खाली बसा, पाठीमागच्याला दिसत नाही.
खाली बसून घ्या पैलवान. हो टोपीवाले पैलवान इकडे,
या ठिकाणी दोन मुलींची कुस्ती होणार आहे आपा.
गुलाबी टी शर्ट खाली बसा, खाली बसा, चला पुढचे खाली बसा,
या ठिकाणी
दत्तात्रय गडूस यांच्या उजव्या हातातला पैलवान सोलापूरचा आहे. सारोळा सोमवंशीचा पैलवान 3500 रुपये इनाम जाहीर केले.
चला
कपडे काढून द्या तुम्ही. हे सारोळाचे झाल्यानंतर कुस्ती होईल हे झाल्यानंतर.
बसून घ्या, चला चला
या ठिकाणी pehalwan धामणे, एक मिनिट.
बाकीची गर्दी कमी करा ना. होय.
या ठिकाणी पैलवान आप्पांच्या डाव्या हातातील मुलगी, तुझं नाव काय बाळा? वैष्णवी धामणे आणि उजव्या हातातील मुलगी आमशा शेख यांच्या दोन मुलींची कुस्ती या ठिकाणी लागत आहे. आप्पा इनाम सांगा. 2000 रुपये गावचा इनाम लागलेला आहे. मुलींची कुस्ती आहे, प्रेक्षणीय कुस्ती होणार आहे, सर्वांनी ध्यान ठेवा.
मुली मुली लढायला लागल्या सारोळा कासारच्या मैदानात.
dangal dangal.
हो, dangal dangal. आमिर खानचा पिक्चर बघितला ना dangal.
या ठिकाणी पुढची कुस्ती सार्थक जाधव विरुद्ध गोगाडे स्वास्तिक साकत. त्या पैलवानांनी पुढे यायचं. गोगाडे
दत्तात्रय गडूस यांच्या उजव्या हातातला पैलवान भोसले पैलवान.
सार्थक.